मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. श्री नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्यांदा शपथ घेतल्याबद्दल माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर व सौ कल्पना पाटोळे यांच्या वतीने सातपूरच्या सावरकर नगरला लाडू वाटप. भारताच्या पंतप्रधान पदाची श्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर व सौ कल्पना पाटोळे यांच्या वतीने लाडू वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाजपा सातपूर मंडलाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी सौ माधुरी बोलकर, सौ कल्पना पाटोळे, सौ सारिका दराडे यांनी या कार्यक्रमाची अधिक माहिती दिली.
माता की वंदे सियावर रामचंद्र की भारतीय जनता पार्टीचा.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा आज त्यांनी पंतप्रधान पदाची शपथविधी घेतली, काय सांगाल त्याबद्दल?
माननीय नरेंद्रभाई मोदी मोदी साहेबांनी आज तिसऱ्या वेळेस पंतप्रधानाची शपथ घेता येते, त्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे ना खूप आनंद झालेला आहे. म्हणजे सगळ्या देशभरात हा खूप आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आज आ इथं आम्ही छोटासा हा आम्ही आनंद उत्सव साजरा केला आहे. लाडू वाटून, ढोल ताशा नाच गाणे करून इथं आम्ही आज तो आनंद व्यक्त करतोय.
आपण वेगवेगळे उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित करत असतात, त्याबद्दल सांगा.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप काही योजना असतात, परत छोटे मोठे सगळे कार्यक्रम आम्ही प्रभागामध्ये घेत असतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही कामं होतात ते आमचे वरुण पक्षाचे नेते असतात, ते आम्हाला जे कामं सांगतात आम्ही ते पूर्ण पार पाडत असतो.
महिलांसाठी पण नरेंद्र मोदींचं खूप चांगलं काम आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हो, माननीय मोदी साहेबांचे महिलांसाठी खूप चांगलं योगदान आहे. जे विधवा पेन्शन असतील, निराधार महिलांना जी पेन्शन चालू केली, जी पंच्याहत्तर वयानुसार ज्या महिलांना पेन्शन चालू केलेली आहे, परत महिलांसाठी बचत गट असतील, छोटे छोटे जे बचत गटांसाठी निधी असतो तो महिलांना मोदी साहेबांच्या माध्यमातून मिळत असतो.
वहिनी, तुम्ही काय सांगाल, आज मोदी साहेब परत पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत?
मोदी साहेब आज पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे. हा खूपच गौरवास्पद गोष्ट आहे ही, कारण की अ, सर्वांनाच अपेक्षा होती की अ, अबकी बार मोदी सरकार हे जे वाक्य, ही जी घोषणा दिली होती भारतीय जनता पार्टीने, ती ती खरी व्हावी आणि खरं तर आज अ, खऱ्या अर्थाने ती खरंच पूर्ण झाली आहे. आम्हाला सर्व सर्वांना खूपच आनंद होतोय. त्यामुळे आम्ही इथे अ, लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे जमलो आहोत.
खूप आनंदाचा क्षण आहे. म्हणजे आपल्या संपूर्ण जगाचे लाडके नेते, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे. हा सगळ्या भारतीयांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि आपला भारत हा विकासाच्या दिशेने वाटचाल करतोच आहे, परंतु आजच्या या शपथविधीनंतर अजूनच भारताची खूप खूप प्रगती होत जाणार आहे. भारत हा तिसऱ्या क्रमांकावर एक विकसित देश बनवण्याचं तर मोदींनी ठरवलेलंच आहे आणि त्याला सगळ्या आपल्या भारतीयांची साथ आपल्या मोदींना असणार आहे. खूप आनंद होतो आहे.
अजून कोण?
केवळ महाराष्ट्राचेच नाही तर अ, पूर्ण भारताचे आणि सर्व जगाचे लाडके नेते अ, नरेंद्र मोदीजी हे निवडून येणारच होते आणि ते आलेत आणि आज त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय.
एक मिनिट.
पूर्ण भारतालाच नाही तर सगळ्या जगासमोर त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय. तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं ही काही सोपी गोष्ट नाहीये आणि आज अ, नरेंद्रजी मोदींनी ते सार्थ करून दाखवलंय त्यांच्या कार्याने आणि त्यांच्या कर्तृत्वाने. त्यामुळे असेच यश भाजपला आणि नरेंद्रजी मोदी यांना अजून अ, पुढे येवो आणि आपलं सरकार किंवा आपला भाजप पक्ष अजून मोठा हो अशी मी आशा करते.
आपल्या इथं लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवलाय, त्याबद्दल काय सांगाल?
आज जो आनंदाचा क्षण आलेला आहे आमच्या भारतीय जनता पार्टीला, त्यासाठी आज आम्ही इथं छो म्हणजे लाडू वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे सगळ्यांना आम्ही इथं भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आलेले आहे, सगळे पदाधिकारी आहेत आमच्या इथं आलेले, मग त्यांच्या थ्रू आम्ही सगळेजण लाडू वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आवाज द्या.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, देश का नेता कैसा हो?
आज आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्या वेळेस शपथ घेत आहेत. त्याबद्दल आज प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी बोलकर व महिला आघाडी व पाटोळेताई यांच्या माध्यमातून आपल्या विभागात लाडू वाटप हा असा कार्यक्रम जोरदार पार पडलेला असून मोदी साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी हा विश्वविक्रम केलेला आहे. सतत जास्त दिवस व वर्ष किंवा महिने म्हणता येतील पंतप्रधान पदा पदी ते विराजमान झालेले. अजून ती आता पुढचे पाच वर्ष ते भारताचा अजून उंचीवर नेतील आणि सबका साथ सबका विकास या माध्यमातून त्यांनी दहा वर्षात चांगल्यापैकी कामं केलेली आहेत आणि राहिलेल्या अजून येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात ते चांगल्यापैकी कामं करतील ही निश्चित आम्ही आशा बाळगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज व प्र प्रभागातील इतर नागरिक सर्वच यांच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये महायुतीला प्रभागातील नागरिकांनी भरभरून आघाडी दिली, त्याबद्दल प्रभागातील नागरिकांचे मतदारांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. असाच आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
यावेळी उपस्थितांना लाडू वाटप करण्यात आले.
हो वहिनी, तिकडे सर. हो काका, इकडे बघा, इकडे बघा. ए दीदी, पाऊस जरा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हळू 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 हळू.
इकडे बघा, इकडे बघा.
घेतल्यावर का ऐकून लाडू?
आंबा, एक मिनिट आमचे.
वहिनी मध्ये आहो. इकडून दोघे पण.
कार्यक्रमात सौ परी गिरासे, सौ प्रतिभा देवरे, प्रतिभा पाटील, वैशाली वाघ, शीतल लगड, रुपाली कांदळकर, संगीता पाटील, मनीषा पाटील, माधुरी खानगे यांच्यासह भाजपा नाशिक शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर तसेच राजेंद्र दराडे, अजय लगड, किरण देशमुख, धनंजय भांबरे, प्रकाश शेवाळे, भाऊसाहेब देवगुंडे, प्रभाकर पाटील, दिनकर शिंदे, निखिल अमृतकर उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.